आजपर्यंत या लोकशाही विरोधी असंविधानिक लाल क्रांतीने भरपूर केली माझ्या हक्कांची गळचेपी, पण आज मात्र मी आशेचा, समाधानाचा मोकळा श्वास घेतोय. होय माओवाद्यांनो, मी सामान्य Gadchirolikar adivasi बांधव बोलतोय. आजपर्यंत निराशेच्या, आतंकाच्या अंधकारात खपल्या माझ्या अनेक पिढ्या, पण आज मात्र वंश माझा ज्ञानाच्या, सुविधांच्या आणि संधीच्या बागेत खेळतोय. बाप दादे माझे खपले, खचले आणि खंगले बळजबरीच्या या खोट्या क्रांतीच्या जोखडात, पण आज मात्र रक्षणकर्ता माझा माझ्यावर येणाऱ्या संकटांशी दोन हात करतोय. होय माओवाद्यांनो, मी सामान्य Gadchirolikar adivasi बांधव बोलतोय. वर्षानुवर्ष तुमच्या विकास विरोधी कारवायांनी छाटली माझ्या उत्थानाची पंख. मी आणि माझा बांधव मात्र आज सुवर्णमयी भविष्याकडे उडान घेतोय. कुंपण असल्याचं आव आणून शेत खाणारे लाल राक्षस तुम्ही, पण आज मात्र शांततेत, आनंदात नांदणारा माझा विकसित Gadchiroli जिल्हा आकार घेतोय. होय माओवाद्यांनो, मी सामान्य Gadchirolikar adivasi बांधव बोलतोय.